27व्या महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सवामध्ये दैदिप्यमान यश संपादन केलेल्या खेळाडूंचा सत्कार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते व प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा तसेच प्रभारी कुलसचिव तथा क्रीडा संचालक डॉक्टर अतुल लकडे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. यावेळी विद्यापीठ संघाचे समन्वयक प्राध्यापक बाळासाहेब वाघमारे, प्राध्यापक बाळासाहेब वाघचौरे यांनी संपूर्ण संघाच्या कामगिरीबद्दल सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. ॲथलेटिक्स या खेळामध्ये 13 पदकांसह पुरुष विभागाने सर्वसाधारण विजेतेपद विद्यापीठ संघाने मिळवले. यामध्ये 8 सुवर्ण, 3 रजत, 2 कांस्य पदकांचा समावेश आहे. महिला विभागामध्ये 2 सुवर्ण, 2 रजत पदक मिळवले. या यशामध्ये संघाचे मार्गदर्शक डॉक्टर अशोक पाटील, डॉक्टर किरण चोकारकर, धनंजय देशमुख, संघ व्यवस्थापक यांचेही अमूल्य सहकार्य लाभले. सर्व खेळाडू, मार्गदर्शक, व्यवस्थापक, स्पर्धा समन्वयक, क्रीडा संचालक डॉक्टर अतुल लकडे यांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. तसेच क्रीडा विभागातील कर्मचाऱ्यांचा सुद्धा सत्कार कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी खेळाडूंनी अशीच कामगिरी करत विद्यापीठाचे आणि स्वतःचे नाव उज्ज्वल करावे, तसेच खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली उत्तम कामगिरी करावी अशा शुभेच्छा देऊन विद्यापीठ सर्वतोपरी त्यांच्या पाठीशी राहील असे सांगितले. तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर सहभाग नोंदवून जास्तीत जास्त पदके प्राप्त करण्यासाठी खेळाडूंना आवाहन केले. त्यासाठी खेळाडूंनी मेहनत घ्यावी असे सांगितले. खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे यासाठी विद्यापीठाकडून जास्तीत जास्त आर्थिक मदत करण्यात येईल असे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा महोत्सव स्पर्धा समन्वयक प्राध्यापक बाळासाहेब वाघचौरे यांनी केले. शिवानंद मैलारी यांनी उपस्थित मान्यवर व खेळाडूंचे आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.